आदरणीय गुरुवर्य आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज स्वर्गीय सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. यांची जयंती आपण साजरी करत आहोत. अक्षराक्षर शिकवून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. अक्षराक्षर शिकवून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागून जीवनाचा खरा मार्ग दाखवला. कधी प्रेमाने तर कधी रागून जीवनाचा खरा मार्ग दाखवला. सर्वप्रथम मी माझ्या सर्व शिक्षकांना खास या दिवशी मनापासून शुभेच्छा देते आणि त्यांचे आभार मानते. हा दिवस शिक्षक दिन म्हणून का साजरा केला जातो हे मी तुम्हाला सांगते. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस 1888 साली 5 सप्टेंबर रोजी झाला. ते पेशाने शिक्षक होते. त्यांनी भारताच्या स्वतंत्र संग्रामात महत्त्वाची भूमिका निभावली. ते दोन हिंदू विचारक आणि भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि दुसरे राष्ट्रपती होते. 1954 साली भारत सरकारने त्यांना भारतरत्न हा पुरस्कार दिला. हा पुरस्कार त्यांच्या शैक्षणिक कार्यासाठी देण्यात आला. त्यांच्या स्मरणार्थ शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की शिक्षण हे वाघीणचे दूध आहे आणि ते प्रत्येकाने पिलेच पाहिजे. शिक्षण हे वाघीणचे दूध आहे आणि ते प्रत्येकाने पिलेच पाहिजे. आणि शिक्षण घेण्यासाठी शिक्षकांची गरज लागते. आणि शिक्षण घेण्यासाठी शिक्षकांची गरज लागते. शाळा आपल्या दुसऱ्या घराप्रमाणे असते, तसेच शिक्षक हे आपल्या दुसऱ्या आईवडिलांप्रमाणे असतात, जे आपल्याला प्रत्येक गोष्टींमध्ये मार्गदर्शन करतात. द्रोणाचार्यासारख्या महान शिक्षकाने अर्जुनासारखा महान धनुष्यधारी निर्माण केला. शिक्षकांचे कार्य फक्त एका खोलीतच मर्यादित नसते, तर आपल्या जीवनातील प्रत्येक अडचणीवर सामना करण्यासाठी असते. त्यांच्या शिकवणीमुळेच आपण आपली मते स्पष्टपणे मांडू शकतो, अनेक समस्यांचे निराकरण करू शकतो आणि भविष्यात मोठे यशस्वी होऊ शकतो. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच आपण चांगले नागरिक होण्याचा प्रयत्न करतो. शिक्षक आपल्या जीवनात एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. ते आपल्याला फक्त पुस्तकी ज्ञान नव्हे, तर आपल्याला योग्य वागणूक, शिस्त, नैतिक मूल्ये आणि आपल्या जीवनातील चांगले विचार शिकवतात. आपल्या प्रत्येक शिक्षकांचा आपल्यावर असलेला प्रभाव अतुलनीय आहे. शिक्षकांना समाजाचा पाठचा कणा म्हटले जाते. म्हणून जाता एवढेच म्हणायचे वाटते, जाता एवढेच म्हणायचे वाटते, शिक्षकांचा सन्मान करूया, त्यांचे आभार मानूया. शिक्षकांचा सन्मान करूया, त्यांचे आभार मानूया. त्यांच्या ज्ञानाची दीपमाळ आपण सारे उजळूया. त्यांच्या ज्ञानाची दीपमाळ आपण सारे उजळूया. शिक्षकच असतात ज्ञानाचे सागर, त्यांच्यामुळे मिळते मार्गदर्शन. शिक्षकच असतात ज्ञानाचे सागर, त्यांच्यामुळे मिळते मार्गदर्शन. ते देतात आपल्याला जीवनाचं शिक्षण, त्यांचं असतं आपल्या आयुष्यात योगदान. ते देतात आपल्याला जीवनाचं शिक्षण, त्यांचं असतं आपल्या आयुष्यात योगदान. जय हिंद.